Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
अखेर सांगली जिल्ह्यात एक रकमी तीन हजार एकशे पंच्याहत्तर रुपयांचा तोडगा निघाला. मात्र शेतकरी संघटना म्हणते आम्ही असमाधानी.
येवले चहा एकदा पिऊन तरी पहा. रेग्युलर चहा, आल्याचा चहा, गुळाचा चहा, हॉट कॉफी, कमी साखरेचा चहा, लेमन टी, हळदीचं दूध, बिनसाखरेचा चहा, ब्लॅक टी, बदाम दूध, तसेच थंड पेय, cold coffee, rose milk shake, लिंबू पाणी व येवले पाणी बॉटल मिळण्याचं एकमेव ठिकाण. आमचा पत्ता Lengare road, Vaibhav steel centre जवळ, नगरपालिकेसमोर, Vita.
सांगली जिल्ह्यातील ऊस दराचा तोडगा अखेर बुधवारी निघाला. एक रकमी तीन हजार एकशे पंच्याहत्तर रुपये देण्याचे साखर कारखानदारांनी कबूलही केले. बैठक प्रभारी जिल्हाधिकारी तृप्ती दोडभिसे यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हाधिकारी कार्यालयात ही बैठक पार पडली. हे स्वाभिमानीच्या आंदोलनाचे यश आहे. मात्र या तोडग्यावर संघटना समाधानी नाही. ऊस दराची अर्धी लढाई आम्ही जिंकली आहे. वजनातील काटामारी, तोडीचे पैसे आणि इथेनॉलवरील बंदी उठवण्यासाठी आमचा संघर्ष असेल, असा इशारा जिल्हाध्यक्ष महेश खराडे यांनी दिला. जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या बैठकीला प्रभारी जिल्हाधिकारी तृप्ती डोडभिसे, पोलीस अधीक्षक डॉक्टर बसवराज तेली, उपजिल्हाधिकारी तृप्ती पाटील, आमदार अरुण लाड, स्वाभिमानीचे जिल्हाध्यक्ष महेश खराडे, राजाराम बापू, कारखान्याचे उपाध्यक्ष Vijay Patil, R D Mauli, Sharad Kadam, R D Patil, Santosh Kumar, Sandeep Rajoba, Sanjay Bele, Bhagwat Jadhav, Baba Sandare, Ajit Haligale आदी उपस्थित होते. बघूयात काय म्हटलंय जिल्हाध्यक्ष महेश खराडे व प्रभारी जिल्हाधिकारी तृप्ती डोडभिसे यांनी.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं गेली अडीच ते तीन महिने सुरू असलेल्या आंदोलनाला आज अखेर यश आलेलं आहे आणि साखर कारखानदारांनी एकतीसशे पंच्याहत्तर रुपये एक रकमी विना कपात देण्याचं कबूल आज जिल्हाधिकारी तृप्ती दोडभिसे मॅडम यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीमध्ये मान्य केलेलं आहे. तसे मिनिट्स तयार झालेले आहेत आणि म्हणून स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या आंदोलनाचं हे यश आहे. तीन हजार तीन हजारावरून ते एकतीसशेवर आले, एकतीसशेवरून एकतीसशे पं पन्नासवर आले आणि आजच्या बैठकीमध्ये त्यांनी एकतीसशे पंच्याहत्तर रुपये देण्याचं कबूल केलं आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या आंदोलनाला ही फार मोठं यश मिळालेलं आहे. मात्र या यशावरच स्वाभिमानी थांबणार नाही. वजनातली काटामारी, तोडीला द्यावे लागणारे पैसे यासाठी या पुढच्या काळातला आणि इथेनॉलवरची बंदी उठवणं यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा लढा चालू राहील. आदरणीय राजू शेट्टींच्या नेतृत्वाखाली ही सगळी लढाई आज आम्ही निम्मी लढाई जिंकलेली आहे. या पुढच्या काळात इथेनॉल, वजनातली काटीमारी काटामारी आणि तोडीला द्यावे लागणारे पैसे ही लढाई आम्ही या पुढच्या काळात लढू आणि जिंकू. गेल्या वर्षीचं पाठीमागचं तीन हजार रुपये तीन हजार रुपयाच्या आत ज्यांनी शंभर दर दिलेला आहे त्यांनी शंभर रुपये देण्याचं यापूर्वीच मान्य केलेलं आहे आणि तीन हजार रुपयाच्या वरती जे का ज्या कारखान्याने दर दिलेला आहे त्यांनी पन्नास रुपये देण्याचं यापूर्वीच कबूल केलेलं आहे. आणि दुष्काळी भागातले जे कारखाने आहेत त्यांनी एकतीसशे रुपये देण्याचं यापूर्वीच त्यांनीच डिक्लेअर केलं होतं, त्यानुसार ते एकतीसशे रुपये देत आहेत. आणि राहिलेले सगळे बारा रिकव्हरीच्या पुढचे सगळे साखर कारखाने एकतीसशे पंच्याहत्तर रुपये विना कपात एक रकमी पहिली उचल देण्याचं त्यांनी कबूल केलेलं आहे आणि हा स्वाभिमानीच्या आंदोलनाचं यश आहे. या बैठकीसाठी यापूर्वीचे जिल्हाधिकारी राजा दयानिधी, प्रभारी जिल्हाधिकारी तृप्ती धोडमिसे मॅडम आणि पोलीस अधीक्षक डॉक्टर तेली साहेब यांचं प्रचंड मोठं सहकार्य लाभलं. जिल्ह्यातल्या कारखानदारांचं मी आभार मानतो. ऊस उत्पाद या लढाईमध्ये लढलेल्या प्रत्येक ऊस उत्पादक शेतकऱ्याचं मी अभिनंदन करतो, कारण आज संघटना जिंकली असली तर हे यश राबणाऱ्या, तळागाळात लढणाऱ्या ऊस उत्पादक शेतकऱ्याचं आहे आणि त्यांनाच हे यश आम्ही समर्पित करतोय.
आज सांगली जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये ऊसदराच्या प्रश्नाबाबत सर्व कारखानदार येथील जिल्ह्यातील तसेच स्वाभिमानी शेतकरी संघटना यांचे प्रतिनिधी यांची चर्चा झाली. या चर्चेदरम्यान ज्या कारखान्यांची रिकव्हरी ही साडेबारा टक्क्याच्या वर आहे, तर तो विषय मागच्या मीटिंगपासून राहिला होता, तर त्या त्या बाबतीत निर्णय झालेला आहे आणि दोन्ही पक्षांनी एकत्र येऊन सामंजस्य दाखवून एकतीसशे पंच्याहत्तर एक रकमी दिले जाईल अशा पद्धतीचं या मतावरती त्यांनी एकमत झालेलं आहे. तर आज ही चर्चा बरा मागच्या प्र मागच्या ज्या मीटिंग झालेल्या होत्या तीन चार जिल्हा प्रशासनाच्या मध्यस्थीने, तर त्या वतीने प्रशासनाकडून आवाहन केलं गेलं होतं की शांततापूर्वक हा प्रश्न सोडवला जावा. यामध्ये दोन्ही पक्षकारांनी एक सामंजस्य दाखवून एका मतावरती आलेले आहेत, त्याबद्दल मी त्यांचा आभार मानते आणि लवकरात लवकर शेतकऱ्यांची देयके देखील देण्यात यावीत अशा पद्धतीचं देखील आम्ही आवाहन केलेलं आहे.
एक रकमी एफ आर पी त्यांच्या खात्यावर त्यांनी जमा करणार असं सांगितलं का?
हो, एकतीसशे पंच्याहत्तर असं मान्य केलेलं आहे.
एक रकमी करणार.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.